G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. करा चालू. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या बेनवडी या गावामध्ये आपण आला आहोत. अ, विधानसभेचे रणधुमाळी आता सर्वत्र सुरू झाली आहे. प्रचाराच्या तोफा धडाडू लागल्या आहेत, मेळावे सुरू झाले आहेत, गाव गाव गावोगावी गाठी भेटी चर्चा आणि पारावर देखील आता रोज चर्चा सुरू आहेत. दावेच प्रतिदावे सुरू आहेत. आमचाच माणूस निवडून येणार, भूमिपुत्र परका यासह अनेक मुद्दे आता सध्याला या ठिकाणी चालू आहेत. सोशल मीडियावरून बी चर्चा चालू आहे. आपण बेनवडी गावामध्ये आलो आहोत. आपण पाहूया या ठिकाणी कोणाचा आवाज आहे, रोहित पवार की राम शिंदे, आणि या संदर्भात युवकांना काय वाटतं, शेतकऱ्यांना काय वाटतं ते या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर आता बेनवडीमध्ये. बरं, आता काय परिस्थिती, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय बेनवडीमध्ये काय लोकांचं?
काय आता काय दोघं चालतील आणि काय त्याच्यात.
बरं, कशामुळे काय दोघं फिक्स कोण नाही का पुढं?
फिक्स नाही आता, फक्त कसं मेजॉरिटी होईल त्याच्यावर अवलंबून.
बरं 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 बरं.
बहुतेक रोहित पवार जास्त चालेल.
वातावरण कशामुळं काय?
हां, चांगलं आहे. कामाचा विकास झालेला आहे त्याच्यामुळं बाकी.
बरं, राम शिंदे साहेबांनी बी केलेत कामं.
राम शिंदे साहेबांनी ह्या पाच वर्षात काहीच केलं नाही.
बरं, मंत्री असताना केले मात्र.
मंत्री असताना केले थोडंफार.
काय वाटतं, विजन कोणाकडे आहे मतदारसंघाचं?
विजयनचं आता नाही ते सांगू शकत तसं काय.
बरं, तसं काय सांगता येत नाही. चल, दादा आले, दादांना विचारू. बोलणार दादा? अं, आता निवडणूक चांगली रणधुमाळी सुरू आहे, काय वाटतं रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत?
आमचे रोहित पवाराचं रोहित पवाराचं चांगलं आहे इकडं समजा.
कशामुळं काय, म्हणजे काय कामं वगैरे केलेत?
कामं भरपूर केल्यात रोहितदादांनी.
शेतकऱ्यांसाठी कोणतं सरकार चांगलं राहतं?
शेतकऱ्यासाठी पवार साहेब चांगलं असतं.
कशामुळं काय?
त्यांची पहिल्यापासून शेतकऱ्यावर ध्यान आहे चांगलं.
पण आता ह्या सरकारने बी अं, शेतकऱ्यांना अनुदान आहे, वीज माफी केली आहे, लाडकी बहीण आहे,
काय केलं सरकारने काय केलं? दूध आमचं दूध अजून पंचवीस रुपये, वीस रुपये, बावीस रुपये लिटर विकतं आहे.
बरं, अनुदान आहे ना पाच रुपये,
आणि अनुदानाला काय करायचे तर खताची गोणी हजार रुपयाची गोणी अठराशे सतराशे रुपयाला झाली, परवडत नाही.
परवडत नाही त्यामुळे. साधारण दुधाला किती भाव मिळाला पाहिजे?
साधारणतः जरा चाळीस रुपयाचा भाव मिळाला पाहिजे आता.
चाळीस रुपये तरी बाजार मिळाला पाहिजे.
हा, कमीत कमी.
या शेतकऱ्या भाऊंचं असं म्हणणं आहे की बुवा राष्ट्रवादीचं सरकार किंवा महाविकास आघाडीचं सरकार आणि खास करून शरद पवार हे शेतकऱ्यांसाठी चालू आहेत. असं आजही शेतकऱ्यांचा शरद पवारांवर विश्वास असल्याचं पाहावयास मिळतं. ही बी दादा बसले, दादांना विचारू काय परिस्थिती, तुम्हाला बोलायला नको.
मला मला बोल बोलायला येत.
Okay okay.
बरं आहे ना काय?
किती दूध डेअरीचं संकलन आता?
दोन हजार आहे.
दोन हजार आहे का? वा वा, कोणाला दूध घालताय?
दोन तिकडं लोंढ्याला घालतो बांब.
बरं बरं, आता काय परिस्थिती, आवाज कोणाचा आहे?
कुणाची?
रोहित पवार, राम शिंदे?
कोणचा राम शिंदे? म्हणजे दोन तीन राम शिंदे आहेत. हा हा हा.
<laughs> अरे हे प्रश्न भारी.
ते पाहुण्याकडे गुरं घाला म्हणलेला का नेमका कोणचा?
आहे का नाही?
अरे तुमच्या लक्षात आहे, मी आम्ही विसरलो होतो.
हा आहे का नाही? नाही नाही, आम्हाला माहिती आहे ना.
हा
हा, जनावर पाहुण्याकडे घाला म्हणले, पाणी नव्हतं इथं प्यायला.
बर.
लोक विसरते ना का?
रोहित पवारांनी काम केले. काय दुष्काळामध्ये काय मदत झाली रोहित पवारांची?
बघ
कोरोना काळात काय मदत?
जाऊ दे ना, अहो, दादाकडे व्हिजन आहे काय? या माणसाकडे पाच वर्ष कुठं होतंय? हा, आता महिना दोन महिन्यात फिरायला लागले का नाही?
बरोबर. काय मग रोहित पवार जोरात सगळीकडे.
सगळीकडं.
बर, किती?
दोन तीन लिटर, दोन तीन लिटर भरण.
बर, कस काय भागतंय तेवढ्यात?
बा परवडतच नाही न बा रेटच नाही न मा अनुदान नाही भेटलं काय.
काय परवडत नाही ना?
हा हा खुराकात सगळं खर्च निघत नाही.
बर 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 बर. यात कोणतं सरकार चांगलं वाटतं?
महाविकास आघाडी,
बरं, यंदा काय रोहित दादा का राम शिंदे?
रोहित दादा.
हा, रोहित दादाचाच आवाज आहे बुवा.
हो.
घातलं का दूध?
हा, पंधरा सोळा आहेत.
तुमचं किती आहे? बरं, काय परवडतंय दुधाचं?
तो परवडते खर्च चार असल्यावर.
बर, किती सध्या भाव पडतोय काय?
सत्तावीस अठ्ठावीस
बर, किती दा दुधाला भाव मिळाला पाहिजे?
तीस रुपयापर्यंत पण मिळाला पाहिजे कमीत कमी तरी.
बर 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 बर. आ, काय आता राम शिंदे तर रोहित पवार आहे, कशामुळं काय?
रोहित दादा कामकाज चांगलं केले जरा बरे, त्याच्यामुळे केले.
बर बर. राम शिंदे साहेबांनी बी केलंय बंधारे, शेतीला पाणी, पण यंदा हवा
हा, केले केले त्यांनी केल्यात. रा रोहितदादाची.
रोहित दादाचीच का? बरं, ओके. हे भावाला विचारू काय परिस्थिती आता रोहित पवार आहेत राम शिंदे?
रोहित पवार.
आणि हे सारे रोहित पवार कसं काय काय एकत्र आले सगळे?
हा एक नाही नाही पण नाही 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 <laughs> नाही नाही पण मतदानच रोहित पवार रोहित पवारला होणार आहे तर.
आता लोक मला म्हणतील रोहित पवारांचा प्रचार करता का काय? मला राम शिंदेची लोक बघावं लागतील. हा आहे रोहित पवार. हा का?
हम्म.
बर बर बर. हे दादांना विचारू. मामा, काय परिस्थिती आता विधानसभेची निवडणूक लागली आहे, रोहित पवार आहेत राम शिंदे आहेत?
आमचं पहिलीपासून रोहित पवारच आहेत.
पहिल्यापासून फिक्स रोहित पवार आहेत तुम्ही.
हां, कमळाच्या.
ह्या ह्या भावाला
आमची रोहित पवारचीच पहिल्यापासून, पण त्यांना एक सांगा की इथून पुढं फोन केल्या उचलीत जा.
सांगा.
तुमचं पी ए उचलत्यात, आठ दिवसांनी परत फोन येतोय, असं का?
हा बरोबर आहे. किती वेळात फोन आला पाहिजे?
अहो, फोन कमीत कमी त्यांना टाईम भेटल्या तासाने दोन तासांनी तरी यायला पाहिजे.
मिनिटात? हा हा हा.
आज सकाळी फोन केल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी फोन येतोय त्यांचा.
हे बार कार्यकर्ता आलाय, पंचा टाकून जरा ह्याला घेऊ द्या. बरं, काय परिस्थिती?
एक नंबर काम आहे भाजप सरकार.
बर,
राम शिंदेने हे जो रोड केलाय का, हे राम शिंदेच्या काळात झाला अक्का.
येस, बर.
भिगवण ते डायरेक्ट नगर.
हम्म हम्म हम्म
दुधाचा बाजार वाढते, थांबा जरा
हम्म हम्म हम्म. बरं, राम शिंदे साहेबांनी काय काय केलं?
इलेक्शनमुळं.
राम शिंदे त्यांच्याकडे नका लक्ष देऊ.
एक नंबर येणार राम शिंदे निवडून, एकशे एक टक्का.
हा ना, काय काय केलं शिंदे साहेबांनी?
काय दगडाचे यश आहे शिंदे साहेबांनी. पाणीदार आमदार म्हणते त्याला शिंदे साहेबाला.
बर, बंधारे बिंधारे सगळं.
सगळं बंधारे बिंधारे सगळं फुल एकदम नियोजन आहे. पाण्याचं केण्याचं पाणी तेच आणू शकतात.
बर, आता ही शेतकरी जरा थोडे नाराज वाटत.
एक नंबर काम. शेतकरी नाराज असते तर होत असतं थोडं चढ उतार असतोच.
हम्म. बर,
आता आज कांद्याला ऐंशी रुपये बाजार आहे. काय नाराज शेतकरी?
कुठे गेले बाबा?
ऐंशी रुपये बाजार आहे आज कांद्याला. बाबांना बोलवा.
कांदा कांदाला ऐंशी बाजार आहे म्हणतात.
क- काय माहीत नाही आज बाबा आपल्याला.
हा, कांदा आहे का तुमच्याकडे?
नाही आहे, पण अजून लई टाईम त्याला.
नाही ना.
हां,
पण शेतकऱ्याकडे जेव्हा कांदा असतो तेव्हा भाव किती असतो त्यांना सांगा की मग.
तवा कमी असतो. हा.
ते म्हणतात आमच्याकडे जेव्हा कांदा आहे तेव्हा भाव नसतो.
ना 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 नाही तसं नाही, त्यांच्याकडे कांदा असतो पण लेट झाला.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
आम्ही जे आहे ते राष्ट्रवादी जन्माला आले तेव्हापासून आम्ही राष्ट्रवादीचे तर आज बी हा फिक्स राष्ट्रवादीचाच आहे.
फिक्स आहे.
हा
पण आता ह्यांचं म्हणणं आहे कांद्याला ऐंशी रुपये बाजार आहे,
आता बाजार आहे कांद्याला.
हा ऐंशी रुपये बाजार कांद्याला आहे, पण पंच अं, तेलाचा डबा झाला अडीच हजार रुपयाला.
तेलाचा डबा अडीच हजारला आहे.
अहो तेला डबा तीनशे रुपयाने वाढला, मग काय झालं? तेला डबा लाडक्या बहिणीचं झालं ना, किती पैसे आले?
लाडकी बहीण काय म्हणते?
पंचवीस पंचवीस हजार आले की घरात. तेला डबा
लाडकी बहिणीचे पंचवीस
अहो लाडकी बहीण का- ह्याच्या अगोदर लाडकी बहीण नव्हती का?
किती वाढला?
त्यावेळेस कुठे गेली होती लाडकी बहीण?
आता आली का?
हा आता आली का लाडकी?
का हो आधी का नाही आणली जरा?
ऐकून घ्या, तेला डबा दर दिवाळीला वाढत असतो, गेल्या दिवाळीला वाढतो. तेला डब्यात काढूच नका. लाडकी बहीण आता आली, ठीक आहे, फायदा आहे ना महिलांना, शंभर टक्के फायदा आहे.
फायदा आहे महिलांना तिकीट आहे, एस टी पन्नास टक्के वयोवृद्धांनाही एस टी फुकट आहे
सगळं एस टी बिष्टी फुकट आहे सगळं.
हा यांच्या खिशातून पैसे देतात हे. हा एस टी बिष्टी फोकाटे.
का हो? काय आता म्हणते
अरे हे कामाला जातात ना हे.
नाही ना नाही
ते म्हणतात आपल्या
फुकट आहे ना, पण सरकारने दिलं ना.
सरकारने दिलंय हो.
अहो एका हाताने देतात आणि एका हाताने घेतात.
हा
सरकारने दिलं पण कोणाचं घेतलंय? आपलंच आहे.
बर बर कसं घेते?
हा, आपलंच कट करूनच देतात ना ते. दुधाला बाजार आहे का? कांद्याला बाजार आहे का? मालाला शेती बाजार आहे का? हा.
किती बाजार तुला? चाळीस रुपये कांदा ऐकला आता ऐकला तो तुझी पट्यान चाळीस रुपये कांदा ऐकला आता.
अहो एवढं विलक्षण होत्या, तुम्हाला सांगतो पाच आणि सहा रुपयावर कांदा येणार, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
हा येऊ शकत नाही कांदा, कांदा येऊ शकत नाही,
शेतकऱ्याला मारलं या भाजप सरकारने मारलं.
मारलंय,
हा.
अजिबात मारलं ना सरकार, एक नंबर आहे.
चांगलं आहे ना? चला आता great.
हा Modi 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 leader great.
Yes. मग आता यंदा राम शिंदे ओके.
Ram Shinde येणार.
किती लीड, किती लीड राहील?
ओके, पन्नास हजार लीडर आहे.
शाबास. आपण अजून कोण बोलणार आहे? राम शिंदे, रोहित पवारांना चांगला राहील.
चांगले रोहित पवार.
दादा काय वाटतंय, काय वाटतंय? रोहित रोहित पवारच हे बहुतेक बरेच जण रोहित पवारांचे आहेत.
रोहित पवार.
बर, गदादे चेअरमन आलेत, आमचे दोस्त आहेत. गदादे चेअरमनला घ्यावाच लागेल, त्याशिवाय जमणार नाही. हा बरं चेअरमन, काय परिस्थिती आता यंदा रोहित पवार राम शिंदे?
रोहित पवार.
रोहित पवारच का?
रोहित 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 पवार.
बर, डमरे आले, डमरे चला, आमचे दोस्त आहेत डमरे आले, त्यांना विचारू.
पवारांनी काय काय कामं केली सांगतो ना तुम्हाला.
बर सांगा सांगा. हा हम्म
इथला एक बांधारा उकारला, इथं एक बांधारा फोडला, नंतर अं, दत्त मंदिरावर दहा लाखाचा ज- सिमेंट रोड केला, इथं खंडो अण्णा वस्तीवर दहा लाखाचा रोड केला, पांदनचे पांदनचा रस्ता केला.
बर बर
आता आता दोन तीन किलोमीटर मुरुम टाकून रस्ता केला आता चालू.
चांगले काम केले.
हा, कामं चांगली केली.
बर बर
आता पांदनचं रस्ते केले सगळे.
बर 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 आमचे दोस्त आले डमरे, चला चला.
डमरे बोला.
बरं आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती?
बोला. रोहित दादा एक नंबर माणूस आहे.
बोला काका. अरे राम शिंदे
एक नंबर माणूस आहे रोहित दादा पवार.
कशामुळं काय
मुलाबाळांसाठी चांगले आहेत, कामं चांगली आहेत त्यांची, डेव्हलपमेंट चांगली आणि दादा आल्यापासून फार चांगलं झालं आहे.
डेव्हलपमेंट? बरं बरं हा यांना विचारू आता एकदा शेवट. पवार राम शिंदे कशामुळं काय?
रोहित पवार. कामं चांगले आहेत त्यांचे.
राम शिंदे लय कामं केले राव, पाणीदार मंत्री.
काय काय काम केले? कोरोना टायमाला बंगल्याचं कंपाऊंड पाणी मारत होता आणि काय केलं? हां, काय काम नाही केलं.
रोहित दादांनी काय काय केलं कोरोना काळात?
रोहित दादाने बरेच कामं केले तर
कोरोना काळात काय काय केलं?
बऱ्याच लोकांना मदत केले.
एम डी सी पोच केलं.
राम शिंदे साहेबांनी रेमडेसिवीर दिले ना.
कवा दिले कधी? वा म- कोरोनाच्या काळात घराच्या बाहेर निघले नाहीत ते. काय आणि लोक म्हणतात भूमिपुत्र भूमिपुत्र, त्यांना भूमिपुत्र नाही पाहिजे, विकासपुत्र पाहिजेत का नुसतं भूमिपुत्र?
चला अजून काय भाऊ आहेत त्यांना विचार. हा
घराच्या बाहेर निघत नाही कसा भूमिपुत्र? हा, विकासपुत्र पाहिजेत का भूमिपुत्र याला? हा
चला बाबा उभारलीत.
हॅलो,
हा, काय वाटते परिस्थिती?
मुलाखत देण्यासाठी मी कोळवडीहून बेनवडीला आलेलो आहे.
बर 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 सांगा. वा वा वा.
एकच वादा आणि रोहित दादा, रोहित दादाशिवाय पर्याय नाही.
काय बोलताय, कशामुळं
जलोक शिवार योजनेची कामं केलेत त्यांनी.
नेमकी गा नेमकी गाडी चालली रोहित दादा?
हा, गाडी तर चाललीच की. जलोक शिवार योजनेची कामं केलेत. पांदन रस्ता जिथं ट्रॅक्टर भरून ट्रॅक्टर ऊसाचे उभा राहिलेले असतील तशा ठिकाणी नादांनी मध्यस्थी करून पांदन रस्ते करून दिले, त्यांचे ऊस मार्गी लागले व्यवस्थित. दादांशिवाय पर्याय नाही. आणि दादा एके दादा,
पण भूमिपुत्र
भूमिपुत्राचा विषयच नाही, कारण भूमिपुत्र गेले दहा वर्ष झाले आहेत, आज अजूनही बे पाच वर्ष आहेत.
लय नेते गेलेत राव राम शिंदे साहेबांकडे टचून.
पण दादांनी आपल्या भूमिपुत्रांनी काचा लावून जे गेले,
तुमच्याकडे नेताच नाही, तुमच्याकडे नेता नाही ना. सगळे जेडपी सदस्य राम राम शिंदेकडे लय टचून बळे मोठे मोठे नेते आहेत गब्बर.
नेता जरी नसला तरी काय नाही, दादा आमचेच आहेत. अहो, राम शिंदे साहेबाची काल गृहीतदादाची मिरजगावला ही झाली सभा, त्या सभेत दोन ते अडीच तास नुसतं कार्यकर्त्यांचा प्रवेश होण्यासाठी गेले, असा प्रतिसाद आहे.
हम्म अरे बापरे, एवढे प्रवेश केले.
हो.
बरं बरं, आपण ह्यांना बी विचारूया काय परिस्थिती.
रोहित दादा.
तुम्ही बी रोहित दादा आहेत काय? बरं, काय भानगड आहे? रोहित दादा म्हणते सगळे लोक, काय?
रोहितदादाची कामं तर सर्वसामान्य माणसासाठी झटणारा नेता असेल तर फक्त रोहितदादाच आहे.
बर, पण राम शिंदे साहेबांनी बी कामं केली आहेत.
राम शिंदे साहेबाची कामं सांगा ना. आता समजा आमच्या गावात जर कामं म्हणलं तर पहिल्यापासून प्रत्येक स्तंभावर काम असेल तर फक्त रोहितदादाच आहे. आरोग्य असन, शिक्षण असन, तुमचं बाकीच्या गोष्टी असन, दळणवळण सगळ्या गोष्टीकडे जर काम असेल तर फक्त रोहितदादाच आहे.
बर, पण आता आपण जर पाहिलं तर सगळे नेते रा- राम शिंदे साहेबाकडे आहेत.
सगळे नेते एकीकडे गेल्यात,
लय मातब्बर आहेत राव, दहा दहा हजारचा एक एक नेता आहे.
ऐका ना, सगळे नेते गेल्यात, पण सर्वसामान्य जे जनता आहे ते सगळे रोहितदादाच्या पाठीमागे.
होय, काय वाटतं, आहे का सामान्य माणसं लोक दादाच्या मागे?
हा, सामान्य सगळे.
अहो नेताच नाही तुमच्या रोहित
नेता जाऊन द्या ना,
अहो नेत्याला
पवारांकडे.
मतदार आहे.
कुणीच खायना ना आता, तेच तर विषय झाला ना.
अहो
सर्वसामान्य माणसं लहान पोरापासून पासष्ट सत्तर वर्ष माणसापर्यंत सगळे रोहितदादा रोहितदादाच का करतात
अहो लोक म्हणते बूथवर उभा राहायला माणूस नाही रोहित दादांना.
माणसं?
जामखेडला बघा ना काल किती गर्दी होती, तुम्हाला सांगतो दोन तीन तास पक्षप्रवेश चालू होते, मुंगीशील काय जागा नव्हती तिथं, एवढी जामखेडला प्रतिसाद आहे ना.
हा का? बर, म्हणजे नेत्यांच्या मागे काही नाही राहिला, जनतेमध्ये जागृती झाली.
नेत्यांच्या मागे काय ना, हे
बघा की, सांगा की तुम्ही.
खर जनतेचा नेता म्हणलं तर खरंच रोहितदादा आहे.
ओके, आपल्याला ह्यांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं जनतेचा नेता म्हणजे रोहित पवार. बोलणार आहे? बर, अं, अशी परत अशी आलो आहोत.
बोला इकडे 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 इकडे
शिव भाऊ मात्र या राम शिंदे साहेबासाठी एकदा एक नंबर लढलाय, त्याला अजून एकदा बोलायला देऊ आपण तरी बी.
ऐकून घ्या. ही एक नंबर काम बर का,
हे बी राम शिंदेचाच माणूस आहे.
हा बोला.
ऐकून घ्या.
हा, राम शिंदे साहेब येणार निवडून फिक्स.
फिक्स.
आम्ही आणणारच, काय बी करणार पण आणणारच.
ओके.
मोदींनी जे देशात देशात मोठं काम केलं, रा- राम मंदिर बांधलेलं बरं
काय काय केलं गावात?
हा, गावात आ, सगळ्या योजना राम शिंदे साहेबांनी आणलेले आहेत.
का, ऐकून घ्या.
गावातले सगळे सभा मंडप राम शिंदे साहेबांनी आणले आहेत.
ओके. आपल्या हरनाथ स्वामीला हर नाही थांबा, हर हर बर
रोहितदादांनी ऐका की, रोहितदादांनी एक पाईपलाईनचा ऐका की, एक सांगतो तुम्हाला एक विषय. रोहितदादांनी एक आमची दोन कोटी रुपयाची पाईपलाईनची योजना आणली, त्यात अजून एक लिटर पाणी अजूनपर्यंत आलेलं नाही.
हं. का प- पाणी आटलं काय?
पाणीच नाही, पाईपलाईनचं कामच फेल आहे.
नाही. बर.
पाईपलाईन फुटली, मागे धावा गेली.
पूर्ण पूर्ण काम.
बर, कोणते जलजीवन आहे काय?
हा, ते जलजीवन योजना होती
जलजीवन.
गेलं हा ती योजना ती.
ना आताची, अजून एक लिटर पाणी आलेलं नाही कुठं.
बर, आता आपल्या हरनारायण स्वामींसाठी काय आणलंय कुणी, काय निधी बिधी नाही का?
नाही, ते एवढं काय सांगता येणार नाही.
तुम्ही राहायला वस्ती आहे का गावात?
गावात आहे.
बरं, गावात आहे. बाबा लय हसलेत, काय वाटतंय?
काय नाही, काय नाही.
काहीच नाही. चला, आपण बेनवडी गावामध्ये या ठिकाणी सगळे संवाद साधलाय. ज्या डेरीवर उभा आहेत गावातले लोक आहेत, शेतकरी, भाजपचे बी पदाधिकारी आहेत, काही राष्ट्रवादीचे पदाधिकारी, शेतकरी, सर्वांशी आपण या ठिकाणी संवाद साधलाय. जनतेचा कल काय, जनतेचा सूर काय, कार्यकर्ते आक्रमक आहेत आणि आता खऱ्या अर्थानं ही आक्रमकता आपल्याला वीस तारखेपर्यंत पाहावयास मिळणार आहे. गणेश जेवरे, अहिल्यानगर.